शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख पीक म्हणजे kapus lagvad आणि कापूस लागवडीमध्ये सर्वात जास्त खर्च आपल्याला तण नियंत्रणावर क करावा लागतो. त्यामध्ये एकदल आणि द्विदल पिकासाठी बाजारामध्ये गोदरेज कंपनीचे पायना प्रमाणित हिटवीड मॅक्स तणनाशक आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध आहे, जे तुमच्या एकदल आणि द्विदल तणासाठी फार उपयोगी आहे. त्यामध्ये उगवणीपूर्व आणि उगवणीनंतरसुद्धा हे तणनाशक तुम्हाला पिकामध्ये मारता फवारता येईल आणि त्यामध्ये तुम्हाला ओल असताना आणि गवत दोन ते चार पानावर असताना तुम्हाला हिटवीड मॅक्स हे तणनाशक तुमच्या पिकामध्ये शेतामध्ये आपण फवारणी ही करू शकतो. त्यामध्ये तुम्ही जर पाठीमागचं हे क्षेत्र बघत असाल तर एका ह्या क्षेत्रामध्ये एका ठिकाणी आपण त्याचा डेमो घेत असताना यामध्ये फवारणी केलेली नाही व या पिकामध्ये आपण हिटवीड मॅक्सची फवारणी केलेली आहे. जर बघत असाल तर यामध्ये गवत उगवली झालेलं तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळं पीक हे गवताशी स्पर्धा करत नाही आणि चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पन्नामध्ये याचा भरीव असा फायदा हा होत असतो. धन्यवाद. राम.